नमस्कार, मी दीपक कोकणे. मी धालेवाडी येथे राहतो आहे. माझं ओझरजवळ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. अ, माझी शेवंती जवळजवळ आता साडेचार पाच महिन्याची झालेली आहे. लाईटवर शेवंती केली होती मी. तर अ, आता ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शायनिंगचा फार मोठा प्रॉब्लेम येतो अ, शेवंतीला आणि फुलाची क्वालिटी पण फार डाऊन राहते. कळ्यांची संख्या पण कमी जास्त होण्याचा शक्यता जास्त असते. परंतु मला श्री अ, विकास मोरे सरांनी चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी न्यूट्रीस्टार कंपनीचं क्विकॉन हे अ, अ, या ठिकाणी एक लिक्विड येतं छोटंसं, वीस एम एलची बॉटल असते, एकरी प्रमाण आहे त्याचं. मी त्याचा स्प्रे घेतला. जवळजवळ बारा दिवसांच्या अंतरावरती ज्या वेळेला कळ्या यायला सुरुवात झाली शेवंतीला, त्यावेळेला जवळजवळ बारा दिवसाच्या ते पंधरा दिवसाच्या अंतरावरती मी जवळजवळ याला चार ते पाच स्प्रे घेतलेले. आज पाचवा ते सहावा तोडा चालू आहे या शेवंतीचा. परंतु तुम्ही जर पाहिलं, याची जर क्वालिटी जर पाहिली, या शेवंतीची फुलाची जर क्वालिटी पाहिली तर हे बघा, अशा प्रकारची क्वालिटी आहे. शायनिंग खूप चांगली आहे. अ, तुम्ही जर मुंबई मार्केटला गेलात किंवा ना तर अ, याला चांगली मागणी आहे. आणि अ, जर तुम्ही ग्रीनरी जर पाहिली, कळ्यांची संख्या जर पाहिली शेवंतीची, तर अतिशय अ, उत्तम या ठिकाणी तुम्हाला अ, दिसून येईल. आणि माझं अ, एवढंच म्हणणं आहे शेतकऱ्यांना की तुम्ही जर क्विकॉन जर वापरलं, तुमचं शेवंती असेल, झेंडू असेल किंवा अन्य पिकं असतील, क्विकॉन जर वापरलं तर अ, कळ्यांची संख्या असेल किंवा जी शायनिंग असेल, त्यानंतर जे वेट असेल फुलांचं, यामध्ये बऱ्यापैकी सुधारणा होते. आणि प्रोडक्ट अतिशय चांगला असल्यामुळं मी बऱ्यापैकी फार सोयाबीनपासून वापरतो आहे. चांगलं प्रोडक्ट आहे आणि शेतकऱ्यांनी नक्कीच अ, वापरायला हरकत नाही. धन्यवाद.